समाधान आहे. प्रपंचाचे काम करत असताना नुसतं मन अशा प्रकारचं हे मिळावं, हे मिळावं, हे मिळावं, मिळावंसच वाटतं. परंतु देवाचं नामस्मरण आपण दिवसातून पंधरा मिनिटं जरी केलं तर आपल्या मनाला लाभणारं समाधान आणि प्रपंचामध्ये व्यवहारामध्ये आपण राब राब राबतो त्यावेळेस असणारं आपलं मन, किती पैसा मिळाला म्हणजे आपलं मन समाधानी होईल. मिळावा असं वाटतो की नाही? अजून मिळावा असं वाटतो, इतका मिळाला तरी अजून मिळावा वाटतो. एका जणाला इतका पैसा मिळाला, मेरू पर्वत म्हणजे मेरू पर्वता इतका मोठा पर्वत कोणताच नाही, एवढं त्याला मिळालं तरी त्याची अपेक्षा का मेरू ही हाता आली या तरी म्हणे एखादी या दारुणा वळू. म्हणजे मेरू पर्वता इतकं जरी मिळालं तरी म्हणतो अजून मिळावं. म्हणजे इच्छा कधी कम संपन्न अशा प्रकारची होत नाही, पूर्ण अशा प्रकारची होत नाही. इच्छा ही वाढत माणसाला माणसाच्या जीवनामध्ये एवढ्या गोष्टीचा जरी टाळा करता आला ना, गरज कशाची आहे आणि इच्छा कशाची, जे गरजेचं आहे ते करावंच लागणार आहे. परंतु इच्छा अनेक असू शकतात, गरजा ह्या मर्यादित अशा प्रकारच्या असू शकतात. म्हणून जीवन जगत असताना संतांनी आपल्याला बाकी काही नाही दिलं, आपल्याला योग्य समजूत दिली. पण ते संतांच्या संगतीत अशा प्रकारचं आपल्याला जातं. सं संत संगतीने उमज, संत संगतीने उमज, आणुनी पुरते मनी समज, तया विना नेत्र पाती, तया विना नेत्र पाती, तया विना तया विना तया विना नेत्र पाती, हलवू नको हरि भजना विन काल घालवू नको रे. संत सोयराबाई म्हणतात, संत संगतीने उमज, चांगले विचार संतांच्या संगतीत तू उमजून घे, समजून अशा प्रकारची. नुसते समजूनच घेऊ नको, नुसतं ऐकूच नको. ते म्हणतात ना, नंदी बैलावानी मांडोलीतात फक्त. पाऊस पडल का? हा पडेल पडल, फक्त ऐकू नको. किती संतांचे सूक्ष्म विचार असतात बघ, किती सुंदर सांगितलेले. संत संगतीने उमज, आणूनी पुरते मनी समज, वरून वरून समजू नको, मनातून समज. संत संगतीने उमज, आणूनी पुरते मनी समज, तयाविन, त्याच्याशिवाय नुसते मुंडका हलू नको, नेत्रपाती डोलू नको. तयाविन नेत्रपाती, तयाविन तयाविन नेत्रपाती डोलवू नको, हरी भजना विन काल घालवू नको. हे जर तू केलं ना बाबा, तुझा विवेक अशा प्रकारचा श्रेष्ठ ठरेल. विवेकाची ठरेल ओल, ऐसे बोलावे बोल. थोडं स्वर मागं पुढं होऊ शकतो बरं का, सांभाळून घ्या. विवेकाची ठरेल ओल, ऐसे बोलावे बोल. तयाविन नेत्रपाती, तयाविन नेत्रपाती डोलवू नको. हरी भजना विन काल घालवू नको रे. बाबा व्यर्थ कालावधी अशा प्रकारचा तू घालू नको. सोयरा म्हणे ज्ञान ज्योती, ज्ञानाची ज्योती हृदयामध्ये अशा प्रकारची जागून अशा प्रकारची तू घे. सोयरा म्हणे ज्ञान ज्योती, तेथे कैसी दिवस राती, तया विन नेत्रपाती, तया विन तया विन नेत्रपाती हलवू नको रे. हरी भजना विन काल घालवू नको रे. आपल्या जीवनातला थोडा तरी कालावधी देवाच्या नामस्मरणाकरता आपण जर दिला तर आपल्या जीवनामध्ये बघा, देवाचं नामस्मरण करताना आपलं असणारं मन किती प्रसन्न राहतं आणि व्यावहारिक गोष्टी करत असताना आपलं मन किती हावरं अशा प्रकारचं बनतं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जीवन जगत असताना माणसाने समज ही संतांच्या समजूतून जर समजून घेतली, संत संगतीने उमज आणूनी पुरते मनी समज, तयाविन नेत्रपाती डोलू नको रे. जर असं केलं तरच आपली चिंता जाणार आहे. वाटतं खूप आहे, एखादा विद्यार्थी आहे, वाटतं खूप आपल्याला दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट मार्क मिळावे, कारण की शंभर टक्के मिळत नाही म्हणून ते सांगितलं. एवढे मार्क मिळावे अपेक्षा खूप आहे, परंतु खेळण्या बागडण्यामध्ये मोबाईलमध्येच टाइमपास करत असेल आणि म्हणत असेल की माझा पहिला नंबर यावा, नव्याण्णव टक्के मार्क मला मिळावे, येतील का हो? येऊच शकत नाही. का? तर खेळण्या बागडण्यामध्ये टाइमपास करतोय, वर्म जाणून अभ्यास अशा प्रकारचा करत नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आपल्याला अपेक्षा आहे सुखाची, परंतु त्या दृष्टीने प्रयत्न आवश्यक अशा प्रकारचे. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, भजन करा विठ्ठल विठ्ठल.